कांद्याच्या दरात घट, मिरची, गवार, लसूण आणि शेवग्याच्या दरात लाक्षणिक वाढ. नवा कांदा बाजारात विक्रीस आल्याने किरकोळ बाजारात कांद्याचे दर प्रति किलो दहा ते पंधरा रुपयांनी घटले आहे. तर हवामानातील बदलाचा फटका मिरची, गवार आणि शेवग्याच्या उत्पादनाला बसल्याने दरात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. तसेच लसणाचे दर अद्यापही तेजीत असून पालेभाज्यांचे दर मात्र सामान्यांच्या आवाक्यात आहेत. शहरातील मोशी उपबाजार, चिंचवड, आकुर्डी तसेच पिंपरी येथील लाल बहादूर शास्त्री भाजी मंडईतील किरकोळ बाजारात नवीन कांद्याचे दर पुढीलप्रमाणे आहेत. प्रति किलो चाळीस तर जुना कांदा पंचावन्न ते साठ रुपये दराने विक्री होत आहे. तर आवक घटल्याने मिरची प्रति किलो ऐंशी ते नव्वद, गवार शंभर, लसूण तीनशे पन्नास ते चारशे आणि शेवगा एकशे पन्नास रुपये दराने विक्री होत आहे. कोथिंबीरीची जुडी पंधरा, मेथी, पालक वीस तर कांदा पात पंचवीस ते तीस रुपयांना विक्री होत आहे. मोशी उपबाजारातील घाऊक दर प्रति किलो शेवगा साठ ते सत्तर, मिरची तीस ते चाळीस, भेंडी पस्तीस ते चाळीस, गवार सत्तर ते नव्वद, काकडी पंचवीस ते तीस, कांदा पंधरा ते वीस, बटाटा बारा ते पंधरा, टोमॅटो दहा ते बारा, आले पासष्ट ते सत्तर, लसूण एकशे पन्नास ते एकशे साठ, मटार तीस ते पस्तीस रुपये प्रति किलो दराने विक्री झाली. मोशी उपबाजारातील आवक क्विंटलवारी कांदा चारशे वीस, बटाटा पाचशे त्रेसष्ट, आले चौतीस, लसूण दहा, गाजर एकशे बेचाळीस, गवार सतरा, शेवगा दहा, गवार पाच, हिरवी मिरची एकशे चौदा, टोमॅटो चारशे अठ्ठ्याऐंशी, काकडी नव्वद, भेंडी अडतीस क्विंटल एवढी आवक झाली आहे. मोशी उपबाजारात पालेभाज्यांच्या एकूण बेचाळीस हजार सातशे गड्डी, फळे दोनशे सत्तर क्विंटल आणि फळभाज्यांची आवक छत्तीसशे दहा क्विंटल एवढी आवक झाली. चंपाषष्ठीनिमित्त बाजारात भरताची वांगी आणि कांदापातीला अधिक मागणी होती, त्यामुळे दरात वाढ झाल्याचे दिसून आले. N मराठी न्यूजसाठी स्वप्नील गायकवाड, पुणे.